नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा सप्टेंबर सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये पश्चिम भागात, त्यानंतर रत्नागिरीमधील एका ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. बाकी राज्यात पावसाचा जोर थोडासा कमी झाला आहे, पण काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार. मग तो पश्चिम विदर्भातील भाग असेल हलका मध्यम, पूर्व विदर्भात पावसाचा जोर थोडा कमी झाला आहे. मराठवाड्याच्या दक्षिण भागात मध्यम ते जोरदार, त्यानंतर मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. कोकणातही मध्यम ते जोरदार स्वरूपाचाच पाऊस हा दिसतोय. तर इकडे धुळे नंदुरबारचे काही भाग आहेत पावसाची शक्यता खूप कमी होते आणि पावसाचा अंदाजही या ठिकाणी अजूनही कमीच आहे. यानंतर जर आपण सध्याची हवामान प्रणाली पाहिल्या तर मान्सूनची जी काही वा मा माघारीची जी रेषा आहे, परतीची जी रेषा आहे ती पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणीच आहे आणि पुढील काही दिवसात तरी यामध्ये विशेष बदल होणार होण्याचा अंदाज नाही आहे. त्यासोबतच चक्राकार वाऱ्यांची स्थिती मराठवाडा विभागावरती आहे. त्यातून एक कमजाचा पट्टा उत्तर प्रदेशकडे गेला आहे, दुसरा एक कमजाचा पट्टा मध्य प्रदेश होऊन इकडे विदर्भाच्या भागातून दक्षिण इकडे अशा प्रकारे आंध्र प्रदेशपर्यंत विस्तारलेला आहे. बाकी राज्यात जे काही स्थानिक अस्थिरता सुद्धा निर्माण झालेली आहे, त्यामुळे हा जो भाग आहे मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. पुणे शहरातही मुसळधार पाऊस सध्या सक्रिय झालेला आहे. या व्यतिरिक्तही काही ठिकाणी पाऊस आहे. जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर पुणे, अहिल्यानगरचे काही भाग, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिवचे उत्तर भाग या पट्ट्यात जोरदार पाऊस अपेक्षेप्रमाणे पाहायला मिळतोय. त्यानंतर राय रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार पावसाचे ढग आहेत. रायगड, ठाण्याच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. सातारा, सांगली, सोलापूरचे राहिलेले काही भाग आहेत हलक्या मध्यम मध्यम पावसाचे ढग आहेत. जालना, परभणीच्या आसपास, बीडच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. नाशिकच्याही पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त थोडीशी अस्थिरता किंवा थोड्या क्षेत्रावरती पाऊस जाणारे ढग इकडे यवतमाळ, नांदेड, लातूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, नाशिकचे राहिलेले भाग या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच जर आपण आज रात्रीचा अंदाज पाहिला तर आज रात्री पुणे, अहिल्यानगरचे दक्षिणेकडील भाग असतील, पुणे शहराच्या आसपासचा भाग असेल, त्यानंतर सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मुसळधार सरी राहतील. या व्यतिरिक्त ठाणे, सातारा, सांगली, सोलापूरचे राहिलेले भाग, धाराशिवचे राहिलेले भाग, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरचे एक दुसरे भाग, त्यानंतर इकडे हिंगोलीचा भाग असेल, यवतमाळ या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. असाच पाऊस इकडे नाशिक आणि जळगावकडे सुद्धा रात्री उशिरा ते पहाटे काही भागांमध्ये पाहायला मिळेल आणि हाही पाऊस सार्वत्रिक राहण्याचा अंदाज हा दिसत नाही.
आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर पुणे शहराच्या आसपासचे भाग आहेत, खास करून उत्तर पश्चिमेकडील जो भाग आहे हिंजवडीच्या आसपास पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर मग ते हवेली असेल, मावळ, मुळशीकडे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते. या व्यतिरिक्त दौंडचे काय भाग असतील या ठिकाणी पाऊस होईल. श्रीगोंदा, कर्जतचे काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. इकडे करमाळा असेल, त्यानंतर इकडे धाराशिवमधील परांडा, भूम, वाशी असेल या ठिकाणी सुद्धा जोरदार पावसाचे ढग आहेत. जोरदार पाऊस रात्री अपेक्षित आहे. बीडचा पाटोदा असेल, अंबाजोगाईचे काही भाग असतील किंवा कैंसचे काही भाग असतील, थोड्या थोड्या क्षेत्रावरती हलक्या मध्यम थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. असाच पाऊस शिरूर कासारच्या एक दुसऱ्या गावांमध्ये पाहायला मिळेल, पण सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे. उत्तर सोलापूर किंवा मोहोळच्याही काही भागांमध्ये अशा प्रकारे पावसाच्या थोड्याफार सरी दिसतील. त्यानंतर साताऱ्यात जर पाहिलं तर कराड साईडला आणि खटावच्या आसपास, कराड कराड खटावचा जो शेजारचा भाग या ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील. सांगलीमध्ये सुद्धा पावसाच्या सरी बसतील, पण या खूप स्थानिक पातळीवरती ढग आहेत, त्यामुळे खूप मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता नाही आहे. सिंधुदुर्गात देवगड, वैभववाडी, मालवण असेल या ठिकाणी चांगल्या पावसाच्या जोरदार सरी पाहायला मिळतील. रत्नागिरीत राजापूर, लांजा या ठिकाणी चांगल्या पाऊस सरींची शक्यता आहे. तर इकडे मंडणगड, दापोलीच्या काही भागांमध्ये आणि खेडच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर इकडे रोहा असेल, माणगाव असेल, रायगडमधील याही ठिकाणी पाऊस सरी या बऱ्यापैकी पाहायला मिळतील. तर नाशिकमध्ये नाशिक शहरापासून पश्चिमेकडील काही भाग असतील या ठिकाणी कडकडाट आणि पावसाची शक्यता दिसते. हे जे काय तालुके सांगितले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे, पण या तालुक्यांमध्ये शक्यता थोडीशी जास्त दिसते म्हणून त्यांची नावे घेण्यात आलेली आहेत. यानंतर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्याही राज्यामध्ये पावसाच्या सरी चांगल्या बरसतील. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणीचे काही भाग असतील या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस सरींची शक्यता राहील. तर सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, नाशिकचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे भाग असतील, त्यानंतर यवतमाळचा भाग असेल, हा जो पट्टा आहे या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. नंतर मुंबई शहर, उपनगर, पालघरचे किनारपट्टीच्या आसपासचे भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो काय भाग आहे या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. मात्र स्थानिक ढगनिर्मिती झाली तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह थोड्याशा मध्यम, थोड्यासाठी जोरदार सरी या पाहायला मिळू शकतात.
यानंतर आपण हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या एकोणीस सप्टेंबर रोजी नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. सोबत अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, हिंगोली, नांदेड, कोल्हापूर पूर्व, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व आणि पुणे घाट या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर वीस तारखेला जर पाहिलं तर वीस तारखेला सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचे येलो अलर्ट. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सांगली, त्या कोल्हापूर पूर्व, त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट. तर राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच एक चॅ एक स्टेप पुढे येऊन जर आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घेऊन टाका.